shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नागापूर एम I D सीतील सन फार्मा कंपनीत कामावर असलेल्या कर्मचाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत तोंडावर पट्ट्या बांधून डांबल्याचा प्रकार घडलाय. बुधवारी रात्री साडे अकरा वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. याबाबत दीपक अंकुश जावळे या कर्मचाऱ्याने दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल झाला आहे. दीपक जावळे यांनी रात्रपाळी असल्याने ते नेहमीप्रमाणे बुधवारी कामावर गेले होते. रात्री साडे अकरा वाजता जावळे यांना कशाचा तरी आवाज आल्याने ते कंपनीच्या दुसऱ्या मजल्यावर गेले. त्या ठिकाणी दोन जण उभे असल्याने त्यांना दिसले. त्यांना आपण कोण असल्याची विचारणा जावळे यांनी केली असता दोघांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. जावळे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व त्यांच्या तोंडावर पट्ट्या बांधून त्यांना कंपनीत डांबले. दुसऱ्या दिवशी जावळे घरी न परतल्याने कुटुंबियांनी सर्व नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला. त्यानंतर कंपनीत जाऊन कुटुंबियांनी जावळे घरी परत आले नसल्याचं सांगून विचारपूस केली. कंपनीत गोंधळ निर्माण झाल्याने एम I D C पोलिसांचे पथक दाखल झाले. कंपनीत शोध मोहीम राबवण्यात आल्यानंतर एका कोपऱ्यात जावळे आढळून आले. जावळे यांचे हात पाय बांधले व तोंडाला पट्ट्या बांधल्या अशा अवस्थेत ते पोलिसांना आढळून आले. गुन्हा करण्यासाठी कमरेला पिस्तूल लावून थांबलेल्या एकाला कोतवाली पोलिसांनी अटक केली. आरोपीकडून एकतीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. शहरातील क्लेरा क्रूज मैदानाजवळ कोतवाली पोलिसांनी गुरुवारी ही कारवाई केली. बिरजू राजू जाधव असं आरोपीचं नाव आहे. लोकशाहीमध्ये नागरिक हा केंद्रबिंदू आहे. नागरिकांना निर्धार वेळेत गतिमान सेवा देणे प्रत्येक लोकसेवकाचे कर्तव्य आहे. दैनंदिन कामकाज पारदर्शक गतिमान व्हावे या उद्देशाने आधुनिक प्रणाली वापर करीत ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. ती प्रणालीचा अवलंब करीत नागरिकांना जलद गतीने सेवा द्यावी असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पंडित जवाहरलाल नेहरू सभागृहात ही प्रणाली संदर्भात एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्यातील विविध प्रकल्पांमध्ये जलसाठ्यांची कमतरता विचारात घेता जलसंपदा विभागाने पाणीपुरवठ्यामध्ये वीस टक्क्यांनी कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नागरिकांनी महापालिका पाणीपुरवठा विभागाकडून उपलब्ध होणारे पाणी पलजय काटकसरीने वापरावे असे आवाहन महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. माझी वसुंधरा अभियानांतर्गत हरिभूमी प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या पाणी बचतीचा संदेश देणाऱ्या भित्तीपत्रकाचे प्रकाशन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या महिलेला मारहाण करत विनयभंग केल्याची घटना विस्तबाग परिसरात साईराम नगर परिसरात घडली. याबाबत एकोणतीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. वैष्णव शिवाजी रोकडे, दत्तात्रय शिवाजी रोकडे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.